खंडपीठाच्या मागणीसाठी संघटन मजबूत केलं जाईल आणि 15 ऑगस्टपूर्वी 6 जिल्ह्यातील वकिलांची परिषद घेऊन सर्किट बेंचच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. तसंच कनिष्ठ वकिलांसाठी विद्यावेतन देण्याबाबत मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणं आणि Kolhapur बार असोसिएशनचे अध्यक्ष खंडपीठ कृती समितीचे निमंत्रक राहतील असे ठराव शनिवारी रात्री झालेल्या कृती समितीच्या बैठकीत मंजूर करण्यात आले. Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांसाठी खंडपीठ व्हावं या मागणीसाठी गेली 38 वर्ष लढा सुरू आहे. या मागणीसाठी शनिवारी खंडपीठ कृती समितीच्या वतीनं बैठक घेण्यात आली. या बैठकीला 6 जिल्ह्यातील 64 तालुक्यातील बार असोसिएशनचे अध्यक्ष आणि प्रतिनिधी उपस्थित होते. प्रारंभी Kolhapur जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष सर्जेराव खोत, बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष वसंतराव भोसले, हायकोर्टाचे माजी न्यायमूर्ती तानाजी नलवडे, ॲडव्होकेट महादेवराव आडगुळे, शिवाजीराव राणे, गिरीश खडके, धनंजय पठाडे यांच्यासह 6 जिल्ह्यातील बार असोसिएशनच्या अध्यक्षांचा सन्मान करण्यात आला. उपस्थित सर्वच वकिलांनी Kolhapur आत 6 जिल्ह्यांचं खंडपीठ झालंच पाहिजे अशी घोषणाबाजी करत हात उंचावून निर्धाराची वज्रमूठ बांधली. जिल्हा बारचे अध्यक्ष सर्जेराव खोत यांनी खंडपीठाच्या लढ्याची गरज आणि पार्श्वभूमी सविस्तररित्या विशद केली. खंडपीठाच्या मागणीसाठी 6 जिल्ह्यातील आमदार खासदारांवर दबाव निर्माण करण्यासाठी निवडणुकांवर बहिष्कार, 6 जिल्ह्यात साखळी उपोषण असे मार्ग अवलंबावे लागतील असं सांगली बारचे ॲडव्होकेट किरण राजपूत यांनी सांगितलं. Kolhapur आत श्रीमंत शाहू छत्रपती तर साताऱ्यात उदयनराजे छत्रपती खासदार आहेत, त्यामुळे हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत असं ॲडव्होकेट दिलीप पाटील यांनी सांगितलं. खंडपीठाच्या चळवळीत सातत्य राहावं असं कराडचे ॲडव्होकेट MP Desai यांनी सांगितलं. ज्युनियर वकिलांच्या विद्यावेतनाचा विषय महत्त्वाचा असल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. अधिवेशन काळात मंत्रालयाच्या पायऱ्यांवर बसून आंदोलन करावं, पक्षकारांनी हा लढा उचलून धरावा, तसंच मंत्रालयापर्यंत दिंडी काढून शासनाला जाब विचारूया अशी मतं देखील अनेक ज्येष्ठ वकिलांनी व्यक्त केली. यावेळी advocate Ranjit Gawade, Vikas Patil, Shrikant Jadhav, SK Patil, Kiran Rajput, DM Jagtap, Sambhajirao Mohite यांच्यासह 6 जिल्ह्यातील वकील उपस्थित होते.